पहलगाम येथील भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मुदखेड कडकडीत बंद. कश्मीर येथील पहलगाम येथे दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी आतंकवाद्यांकडून झालेल्या भ्याड हल्ल्यात 26 नागरिकांचा मृत्यू झाला असल्याची घटना घडली आहे. या घटनेच्या निषेधार्थ दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हनुमान चालिसा समिती, समस्त हिंदू संघटना यांच्या वतीने तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले व पहलगाम भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ मुदखेड बंदची हाक देण्यात आली होती. त्याचबरोबर भारत सरकारला निवेदनाद्वारे दहशतवाद्यांचा व यांना आसरा देणाऱ्या पाकिस्तानवर कारवाई करावी. यावेळी पाकिस्तान विरोधात घोषणाबाजी देत या भ्याड हल्ल्यात मृत्यू झालेल्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. शहरातील व्यापारी, किरकोळ दुकानदार यांनी आपली प्रतिष्ठाने कडकडीत बंद ठेवून पहलगाम येथील घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच पश्चिम बंगाल येथे झालेल्या हिंदूंच्या हत्याकांडाच्या निषेधार्थ पश्चिम बंगाल सरकारचा तीव्र निषेध करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हनुमान चालिसा समिती, समस्त हिंदू संघटना व हिंदू समाज बांधव यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. तर काल पहलगाम येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाज, सर्व हिंदुत्ववादी संघटनाच्या वतीने मुदखेड शहर कडकडीत बंद ठेवण्यात आला आहे निषेध म्हणून. काल जे निरपराध हिंदूंचा बळी गेला आहे, त्या ठिकाणी जात विचारू विचारू त्या ठिकाणी मारलं गेलं आहे हिंदूंचा, त्या ठिकाणी त्यांचा निषेध करण्यात येत आहे. आणि सरकारला या निवेदनाद्वारे तुमच्या मार्फत कळविण्यात येत आहे की जे कोणी आरोपी आहेत, जे कोणी दहशतवादी आहेत, त्यांच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे. येत्या 2-4 दिवसामध्ये त्यांच्या ऍक्शनला रिॲक्शन झालंच पाहिजे. त्याशिवाय आम्ही सर्व हिंदू बांधव गप्प बसणार नाही, असं निवेदन आम्ही आपल्याद्वारे सरकारला देत आहोत.
भारत माता की जय. धिकार असो, धिकार असो, पाकिस्तानचा धिकार असो, धिकार असो, धिकार असो,
पाकिस्तानचा धिकार असो.
काल अत्यंत निर्घृणपणे मारलेल्या आणि विशेष म्हणजे धर्म विचारून मारलेल्या जे घटना घडलेली आहे पहलगाममध्ये, त्याचा सर्व समाजातर्फे, सगळ्या मुदखेडवासियांतर्फे आम्ही सगळेजण निषेध करतो. आणि अप्रत्यक्षपणे हा भारतावर झालेला हल्ला आहे, भारताच्या सार्वभौमत्वावर झालेला हल्ला आहे, त्याचा सर्वजण आम्ही निषेध करतो. आणि अशा प्रकारचं पाऊल पुन्हा उचललं जाऊ नये, कायमस्वरूपी पाकिस्तानला धडा मिळावा ह्याच्यासाठी सरकारने योग्य ते पावलं उचलावीत, उचललेली आहेत, पण अजून ती जास्त कडकपणे उचलावीत ह्याच्यासाठी सगळ्यांतर्फे आम्ही निवेदन देत आहोत.
आज
पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ मुदखेड शहर कडकडीत बंद ठेवून विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाजाच्या वतीनं आणि भारतवासियांच्या वतीनं आज आपण सदरील घटनेचा निषेध नोंदवला आहे. या सर्व घटनेमध्ये जो क्रूर हत्या झालेल्या आहेत, 27 लोकांना क्रूरपणे मारण्यात आलेलं आहे आणि मारण्यात आलेलं असून यामध्ये अशा पद्धतीनं मारले की दहशतवाद्यांनी प्रत्येकाचा धर्म विचारला, धर्म विचारून त्यांची हत्या केली. या धर्म विचारून हत्या करणाऱ्याचा आमचा तर निषेधच आहे आणि त्याचबरोबर आमची सर्वांची विनंती आहे, आमच्या सर्वांच्या सर्व भारतीय वासियांच्या भावना अशा आहेत की या दहशतवाद्यांना चांगला धडा भारत सरकारनं शिकवला पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये भारतावर वाकड्या नजरेनं पाहण्याची हिंमत यापुढे सुद्धा कोणी करणार नाही. या पद्धतीचं उत्तर आपल्या या भारत सरकारनं द्यावं अशी विनंती आम्ही या ठिकाणी तहसीलदार मार्फत केंद्र सरकारला केलेली आहे.
भारत माता की जय. पाकिस्तानचा
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
पाकिस्तान मुर्दाबाद.